नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. कारण रेसिपी काढण्याच्या नादात मला पण खूप काय काय खाणं व्हायला लागलेलं आहे. तर आज आपण बघणार आहोत एकदम एकदम साध्या पद्धतीचा खरवस, जो खूप जुन्या पद्धती शिजवला जायचा. आणि हे तूप मी का घालणार आहे, तर जे आपण दूध त्याच्यात घालणार आहे, जो खरवस आहे, चीक आहे, जे दूध घालणार आहे ना मी त्याच्यात, ते खाली करपतं. ते करपू नये, पातेल्याला खाली लागू नये यासाठी मी त्याच्यात तूप घातलेलं आहे आधी. आणि त्याच्यात मी 1 लिटर दूध घालणार आहे, जे दुसऱ्या दिवशीचं आहे. आणि हा गूळ आहे तो मी व्यवस्थित फोडून नीट करून घेतलेला आहे. त्याआधी मला इलायची घालायची आहे 1 चमचाभर. आता तुम्ही म्हणणार पहिले लोक कुठं इलायची घालायची, पण ती आत्ता छान लागते म्हणून मी ती घातली आहे. हा खरवस म्हणजे खूपच जुन्या पद्धतीचा आहे. पहिली लोक अशा पद्धतीने खरवस शिजवायची. गुळ पाव किलो साधारणतः आहे, तो मी सर्व टाकलेला आहे त्याच्यात. बघू शकताय, त्याला सतत हलवत राहायचंय, म्हणजे ते एकसारख्या कन्सिस्टन्सीमध्ये एकसारखं होतंय, नाहीतर दुधाचे गोळे एकीकडे आणि पाणी एकीकडे असं काहीसं होतं त्याच्यात. त्यामुळे ते सतत हलवत ढवळत राहायचे. बघू शकता एकदम थिक असं व्हायला लागलेलं आहे ते, पण एकसारखं झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर रेसिपी जुनी आहे, पण खूप छान लागते. हा खरवस तर एवढा छान लागतो, बघू शकताय तुम्ही. एकसारखा थिक झालेला आहे, पण एकसारखा झालेला आहे, असा गोळे गोळे झालेले नाही आहेत अजिबातच. बघू शकताय सगळ्या किचनभर वास सुटलेला आहे इलायचीचा आणि खरवसचा. बघूनच मला तर तोंडात पाणी यायला लागलेलं आहे. पण टेस्ट करना तो बनता ही है. मी टेस्ट करते तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला सांगा. बघू शकताय तुम्ही, खूप छान झालेलं आहे. <laughs> वाव, खूप छान झालेला आहे. तर तोपर्यंत thank you.